बघा, आता दुपारच्या पिरियडला आम्ही लोक बाहेर आलेलो आहे गाडीला हे करायसाठी, तेल पलटी करायसाठी. हा घाटल्याचा रस्ता आहे. घाटल्यामध्ये घाटल्या गॅरेजमध्ये आलेलो आहे ऑइल पलटी करायसाठी. गाडीचं ऑइल खराब झालेलं आहे, कारण कसं 1 ते 1.5 महिन्यामध्ये भाव चेंज करत असतो आहे. तर 1.5 महिना होऊन गेलेला आहे. ऑइल पलटी करायला आम्ही आलेलो आहे घाटला गॅरेजजवळ. आता ते ऑइल काढणार आहे, खराब ऑइल काढणार आहे. खराब ऑइल काढल्यानंतरला चांगलं ऑइल त्याच्यामध्ये टाकायचं. हे बघा, खराब ऑइल, खराब ऑइल आता हे बाहेर काढणार आहे. हे बघा कसं एकदम काळं वगैरे एकदम चॉकलेटी दिसतंय. हे खराब झालेलं आहे आणि ते झाल्यानंतरला चांगलं ऑइल त्याच्यामध्ये टाकायचं आहे. ऑइल पलटी, याला ऑइल पलटी म्हणतात. असं ऑइल पलटी करावं लागतो. 1-1.5 महिन्यानंतरला ऑइल पलटी करावं लागतो. ऑइल पलटी झाल्यानंतरला गाडी एकदम टकाटक चालते, आवाज वगैरे देत नाही. आणि एकदम हे बघा किती खराब आहे, एकदम काळा वगैरे निघलेलं आहे. हे तेल एकदम काळा निघतं. त्याच्यानंतरला हे पलटी करून चांगलं ऑइल टाकायचं त्याच्यामध्ये. 1.5 महिन्यानंतरला चेंज करावं लागतं, नाही केलं तर गाडी खराब होते. हे बघा, नवीन आता हे ह्याच्यामध्ये टाकायचं, ऑइलच्या ह्याच्यामध्ये नवीन ऑइल आता टाकायचे, पलटी मारायचे ऑइल. हे बघा, नवीन ऑइल टाकायची तयारी आहे. नवीन ऑइल आता टाकणार याच्यामध्ये. नवीन ऑइल टाकल्यानंतरला गाडी एकदम मस्त चालणार. हे बघा, नवीन ऑइल, नवीन ऑइल याच्यामध्ये टाकायचे. त्या ह्याकरता भावानं आम्ही बाहेर आलो आहे ऑइलसाठी. हे बघा, टाकलं ऑइल, नवीन ऑइल त्याच्यामध्ये हे केलेलं आहे, मिक्स केलेलं आहे, त्यामध्ये टाकलं आहे गाडीमध्ये. आणि ते जुनंवालं काढलं, खराबवालं. चला, ह्या निमित्तानं आम्ही दोघं भाऊ बाहेर आलतो. ऑइलचं वगैरे काम झालेलं आहे. आता आम्ही इकडून पटापट निघणार. चला, ओके, सर्व काही काम ओके झालेलं आहे. ही बघा गाडी, ही भावाची गाडी, ऑइल वगैरे टाकून झाले. आता आता आम्ही दोघं निघायच्या तयारीमध्ये. थोडा वेळ थांबून अंदाजे निघणार. झालं सर्व ओके, काम झालं काम का आता निघणार आम्ही लोक. चला, हे बघा, ऑइल पलटीचं काम ओके. आता बा अरे आता चला, आता आम्ही निघतो मग. ओके, बाय. चला.